पोरो नमस्कार. मी नेहमी म्हणत असतो की पोरो अभ्यास करा, बाकीचे मोकार कुटाणे करायला तुमचा भाऊ तुमचा मास्तर खंबीर आहे. जिथं विषय गंभीर तिथं तुमच्यासोबत नेहमी मी खंबीर असं म्हणत असतो. पण लक्षात घ्या, झालं काय माहिती आहे का, मी महाराष्ट्रातल्या अनेक ई महासेवा केंद्र चालवणाऱ्या लोकांना बोललो, त्यांचं म्हणणं आलं की बाबा वरतून आम्हाला तसा आदेश आला नाही आणि ज्या पोरांनी यांच्यातून फॉर्म भरलाय ते फॉर्म त्यांनी त्रुटीमध्ये काढलेले आहेत. आता एक गोष्ट क्लिअर करा की तुम्ही या गोष्टीचा कुठलाही ताण घ्यायचे नाही, फॉर्म भरायची कुठलीही गडबड करू नका. मी वारंवार बोलत गेलोय पोरं, वारंवार का, तर आपण एक दोघं नाहीत, कळलं का? आचारसंहिता चालू आहे आणि तारीख तर वाढणारच, तारीख जरी नाही वाढली तर लक्षात घ्या ही परिपूर्ण भरती प्रक्रिया खोळंबल्या जाईल, त्यामुळं तुमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. आणि जरी झालं तर तुम्हाला माहिती आहे हा मेचा कालखंड ओलांडला तर आपण आहेत ना, कोर्टात जाता येईल, काहीतरी करता येईल. पण मला महाराष्ट्रातल्या लाखो लेकरांनी फोन केले की सर नेमकं आम्ही काय करायचं. तर लक्षात घ्या, इतिहास आपला लढणारांचा आहे, आपण साधेसुधे नाहीत आणि संख्येनं आपण कमी नाहीत. आपल्या प्रत्येक मताची लोकांना गरज आहे, आपल्या भावनेची सरकारला कदर आहेच. झालंय काय माहिती आहे का, हा जो जरासा कोर्टामध्ये येणारा वादग्रस्त मुद्दा होता म्हणून तहसील कार्यालयाने असे कुठलेही निर्देश दिले नाही. जेव्हा मी ई महासेवा केंद्राला विचारलं की बाबा मराठा समाजाचं पोरगं EWS मध्ये फॉर्म भरू शकत नाही, त्यानंतर पुन्हा झकमारी झाली की त्याला EWS मध्ये फॉर्म भरता येणं, SCBC मध्ये फॉर्म भरता येणं, त्याच्यासोबतचं पोरगं फॉर्म भरायला बिनधास्त झाले, बढियापैकी अभ्यास करायले, पुन्हा त्याच्यात महत्त्वाची गोष्ट त्याला मार्क बी इतरांपेक्षा जास्त घ्यायचेत, त्याच्यात फॉर्म भरताना त्याला ताण आहे, टेन्शन आहे. अरे मग त्यांच्या भावनेची, त्याच्यावर होणारे ह्या अन्यायाची नेमकी कोण कदर करायची? आणि म्हणून एक भाऊ या नात्यानं, मास्तर या नात्यानं मला नाही तर बोलायचं कोणाला. आणि म्हणून विषय हा आहे की जर बाबा तुम्ही हा विषय इथं मिटवला नाही तर भरतीची तारीख प्रक्रिया गव्हर्नमेंटला वाढवावं लागेल, नाही वाढवली ही अख्खी भरती प्रक्रिया लांबणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल सकाळ का लोकमतला न्यूज पण होती की भरती प्रक्रियेचा मुहूर्त नव्याने पुन्हा जूनमध्ये येईल. त्यामुळे तुम्ही त्याचा ताण घ्यायचा नाही, तुमचा तुम्ही बढियापैकी अभ्यास चालू द्या. जरच काही झालं तर नव्यानं आहेत आम्ही, तुमचं तुम्ही काम करायचं, बाकी हे कोर्ट हे बाकीचे मोकार कुटाणे, नंतर आचारसंहिता झाल्यावर हे आंदोलन हे ते करायला आहे ना मी, त्यामुळे तुम्ही ताण घ्यायचं नाही. कुठल्याही पोरगा फॉर्म भरण्यापासून वंचित राहणार नाही, ही भरती त्याला देता येईलच. त्याच्यामध्ये वयवाढीचा मुद्दा आहे, पण आता आपल्याला त्याच्यावर का बोलता येणार नाही. भरती मान्य आपल्याला 2022ची आहे आणि वयवाढ दिली होती 31 डिसेंबर 2023ची. त्याही पोराचं म्हणणं सरकारला ऐकून घ्यावं लागेल. ई महासेवा केंद्रांचं म्हणणं आहे आम्हाला असे वटले कुठलेही आणखीन आदेश आले नाहीत, ते आदेश येईपर्यंत आता तर होळी आहे, उद्या धुलीवंदन आहे, बढियापैकी तू एन्जॉय कर, 2 दिवस अभ्यासात नाही जरी रमला तरी चालतंय, बिनधास्त राह. त्याच्यानंतर आपण मंगळवारपासून याच्या मागं लागूया नेमकं काय आहे. आणि मी अनेक नेत्यांना पण बोललोय, म्हणून फॉर्मपासून कुठलंही मराठा प्रवर्गातलं पोरग वंचित राहणार नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घे. तू तू अभ्यास कर, बाकीची ही लढायला तू हा भाऊ खंबीर आहे. मी तुला काय म्हणलं, तू तो काम आहे, जे वाचायचं ते वाचन चालू ठेव. जो अभ्यास आहे, ग्राउंड आहे, त्या प्रत्येक गोष्टी इझी गोईंगमध्ये चालू दे. कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. आणि लक्षात घ्या, हा देश लढणारांचा आहे, रडणारांचा नाही. परिस्थितीवर जी लोक नव्यानं अश्वरूढ होतात तीच लोक इतिहास रचतात आणि इतिहास आपला आहे, आपला आपल्याला माहीत आहे. तरी मग साधारण फॉर्मसाठी तुला एवढं टेन्शन यायची गरज नाही. त्याच्यानंतर महिला, तुम्हाला आवर्जून विनंती आहे ताईनो, तुम्हाला कुठल्याही प्रवर्गातली कुठल्याही कास्टमध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या ताईला 30% वेगळ्या महिला आरक्षणाची गरज असणार नाही. म्हणून तू त्याच्यात बी बेजार व्हायचं नाही. यस, बाकी मुलांना भावांना विनंती आहे, बढियापैकी अभ्यास चालू द्या. हा मुद्दा लवकरच सुटणार आहे, याचा तुम्ही ताण घ्यायची गरज नाही. तुम्हाला ताण काऊन आला की तुमच्या बाजूच्या पोरांना फॉर्म भरलाय, बढियापैकी तो अभ्यास करायला, असं समजा आपण पण फॉर्म भरलाय. येणाऱ्या 2024च्या सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान आपण बी वर्दीमध्ये असणार आहे, चौकामध्ये आपण बी बंदोबस्त करणार आहे. आपल्याला कोणी रोखू शकणार नाही. तुमचा तुम्ही बढियापैकी अभ्यास चालू द्या. बाकी ई महासेवा केंद्राला तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सरकार असेल, याचे जोपर्यंत अध्यादेश येणार नाहीत तोपर्यंत SCBCचा हा जे काही फॉर्म भरलाय पोरांनी ते पण त्रुटीत निघलंय. म्हणून आपल्याला फॉर्म नेमका EWS मध्ये भरायचा आहे का फॉर्म SCBC मध्ये भरायचा आहे हे आणखी गव्हर्नमेंटनं डायरेक्ट डिक्लेअर केलं नाहीये. आपल्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, कारण तुम्ही एक दोघं नाहीत, गाव करी ते राव न करी. कळलं का? 6 ते 8 लाख लेकर आपले आहेत, म्हणून आपण भरतीपासून वंचित राहणार नाही. सर्व भावांना विनंती आहे, बढियापैकी अभ्यास चालू द्या, सर्व सुरळीत होणार आहे. 31 मार्च असं समजायचं आपल्यासाठी ती तारीख नाहीच भरतीची. कळलं का? तारीख तर वाढणारच, पण जोपर्यंत मराठा समाजातल्या पोरांच्या हातात कास्ट सर्टिफिकेट पडणार नाही, त्याचं NCL त्याच्या हातात पडणार नाही, तोपर्यंत त्या पोराला फॉर्म भरता येणार नाही. आणि गव्हर्नमेंट स्वतः त्याची कास्ट सर्टिफिकेट गव्हर्नमेंट स्वतः त्याला NCL देईल, मगच पोरग फॉर्म भरेल. गरज तुम्हाला आमची हे प्रत्येक गव्हर्नमेंट लक्षात घेईल, म्हणून पोरांनी फॉर्म भरण्याचा टेन्शन घ्यायचं नाही, गरज गव्हर्नमेंटला आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. सर्व काही सुरळीत होणार आहे, बढियापैकी अभ्यास करा. वेळ प्रसंगी असं काहीच्या डोक्यात वाचलं की जर गव्हर्नमेंटनं ऐकलंच नाही, आहा आता सर्वायला ऐकावं लागतंय बाब्या, हे तुलाही माहित आहे. म्हणून बढियापैकी तू तो अभ्यास चालू दे. बाकी तुझ्यासोबत सदैव मी आहे, कळलं का? हा, म्हणून जे तू रेग्युलर करत होता ते करत राहायचं. हा तिढा सरकार मिटवणार आहे, फॉर्म सर्वजण भरणार आहेत आणि ज्या पोरांचा अभ्यास आहे, ज्या पोराचं ग्राउंड आहे, त्याची नोकरी हक्काची त्याला मिळणारच आहे. त्याला कोणता मायकालाल या देशामध्ये रोखू शकणार नाही, फॉर्म भरण्यापासून नोकरी लागण्यापासून. म्हणून सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, कुठलाही वाईट विचार आपल्या डोक्यात आला नाही पाहिजे. जरी वाईट विचार आला तर आपल्या पॉकेटमध्ये आपल्या मायबापाचा फोटो आहे, त्यांच्याकडे पाहून आपण जगलो पाहिजे, त्यांच्या स्वप्नासाठी, त्यांच्या कष्टासाठी आणि घराचं चित्र बदलण्यासाठी.
का? हेच आपल्याला शिकवण दिली स्वाभिमानाची छत्रपती शिवाजी महाराजांनी, हीच शिकवण दिली गरिबीतून संघर्ष करण्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून आपण आपल्या संकटाशी झुंजणं हे तर आपल्या रक्तात पहिल्यापासूनच आहे. पुन्हा नव्या उमेदीनं काय होईल, झगडता येईल, लढता येईल आणि आपला आपला इतिहास नव्याने रचता येईल. सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, कुठलाही निगेटिव्ह विचार आपल्या मनात येणार नाही. 31 मार्च तारीख होती का नव्हती डिलीट मारा, तुमचा तुम्ही अभ्यास रेग्युलर करा. तारीख वाढणार म्हणजे वाढणार. त्यानंतर तुमचे फॉर्म भरल्याशिवाय भरतीला कुठलाही मुहूर्त लागणार नाही, हा शब्द माझा आहे. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.